मुंबई शहर जिल्ह्यामधले सर्वात प्रथम मी आमंत्रित करीन श्रीपाद गंगाधर मुसळे यांना. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना सन्मानित करावं. त्यांनी 1 जुलै 1975 ते 27 नोव्हेंबर 1975 असा 5 महिन्यांचा कालावधी ऑर्थर रोडच्या कारागृहामध्ये घालवला होता, व्यतीत केला होता. श्रीपाद मुसळे, शाल आणि सन्मानचिन्ह देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. अनिल रामनाथ लोटलीकर, लोटलीकरजी यांनी सुद्धा ऑर्थर रोडच्या कारागृहामध्ये 3 महिन्यांचा कारावास भोगला होता. हे सगळेच जण आता वृद्ध झालेले आहेत, पण त्यांच्या मनामध्ये मात्र त्या सगळ्या कारागृहातल्या आठवणी नक्की असतील. त्यांचे कष्ट शब्दातीत आहेत. त्या काळात त्यांनी खूप भोगलंय, त्याचं स्मरण करण्याचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. मेधा किरीट सोमय्या मॅडम मुंबई उपनगर जिल्ह्यातून आल्यात. त्यांनी सुद्धा 20 डिसेंबर 1975 ते 15 जानेवारी 1976 असा ऑर्थर रोडच्याच कारागृहामध्ये तुरुंगवास कारावास भोगला होता. कॉलेजच्या दिवसामध्ये त्यांनी त्यांच्या पार्ला कॉलेजमध्ये सत्याग्रह सुद्धा या काळात पुकारलेला होता. उदय माधवराव धर्माधिकारीजी मुंबई उपनगर जिल्ह्यामधूनच आले आहेत. त्यांनी तर 2 कारागृहांमध्ये कारावास भोगला होता. मालेगाव आणि धुळे इथल्या कारागृहामध्ये ते जवळजवळ 3 महिने कारावासात होते. मुंबई उपनगर जिल्ह्यातूनच आलेले श्री राजेंद्र दत्तात्रय यादवजी यांनी सुद्धा 3 कारागृहात, ऑर्थर रोड, ठाणे आणि धुळे अशा 3 कारागृहामध्ये त्यांनी कारावास भोगला होता, एकूण 1.5 महिना.